बघा चोर बघा कसे घेऊ राहिलेत. <laughs> आमच्या घरात खिचडी म्हटली की खूप आवडते सर्वांना. नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण एकादशी निमित्त खिचडी बनवतोय. खिचडी बनवत असताना आहे ना, साबुदाण्याची खिचडी बनवत असताना कधी साबुदाण्याला पाणी जास्त होऊन जातं किंवा तो चिवटच होतो किंवा का तो परतताना किंवा हे करताना तो जास्त चिकट होतो. तर खूप साऱ्या अशा टिप्स मी इथे सांगितल्या आहेत ज्यामुळे आपला साबुदाणा एकदम मोकळा होईल. आणि इथे मी तुम्हाला कसा भिजत घालायचा हे सांगितलंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण पहिले साहित्य बघून घेऊ. इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला होता, तो असा छान भिजत घातलेला आहे रात्रीच. इथे आपण एक बटाटा घेतलेला आहे मोठं, त्याचे असे क्यूब करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आता आपण इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. या लाल तिखटमध्ये आपण जिरं वगैरे काहीच न टाकता दळून घेतलेलं आहे. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, तो मी 1 वाटी घेतलेला आहे. साखर घेतलेली आहे 2 ते 3 चमचे, जे आपण पोहे खायचे चमचे असतात ना तेच घेतलेले आहे. आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेले आहे. चला तर मग सुरुवात करू. बघा इथे मी तेल टाकलेले आहे 2 ते 3 चमचे. आता आपण याच्यामध्ये ज्या आपण हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत त्या टाकायच्या, चांगल्या परतू द्यायच्या हिरव्या मिरच्या. आपण त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे. इथे काय होतं की आपण बऱ्याचदा आहे ना साबुदाणा करतो, तर साबुदाणा करताना कधी असा चिवट होतो किंवा कधी असा भिजवताना तो भिजत नाही किंवा जास्तच भिजला जातो किंवा त्याच्यामध्ये पाणी पण जास्त राहतं. मग ह्या सगळ्या टिप्स आपण इथे बघणार आहोत आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मग तुमच्या पण ह्या ज्या अडचणी आहेत ना ह्या आज दूर होतील आणि तुमचा पण मस्त असा मोकळा साबुदाणा बनवून तयार होईल.
इथे आपण शेंगदाणे सॉरी बटाटे मस्त असे तळून म्हणजे परतून घेतोय. कोणी कोणी इथे उकडलेला बटाटाही वापरतात. तो उकडलेला बटाटा जर तुम्ही घेणार असाल तर तो पण असाच ह्याच पद्धतीने परतून घ्यायचा. म्हणजे मग काय होतं की आपली जी खिचडी आहे ती चिवट होणार नाही. मग त्याच्याने पण चिवट होते, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कधी कधी जास्त होऊन जातं बटाट्यामध्ये, त्याच्यामुळे मग ते पण एक टिप्स आहे इथे. हे बघा इथे आता आपले बटाटे पण मस्त छान असे परतले गेले, मस्त मऊसूत शिजले गेले. आता याच्यामध्ये आपण टाकतोय शेंगदाण्याचा कूट, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्यातच साखर टाकायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. 1-2 मिनिटं फक्त असं परतवून घ्यायचंय. आता इथे मी हा साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे. बघा किती छान मोकळा झालेला आहे. आता आपण इथे एक ताट घेणार आहोत. ताटामध्ये हा पूर्ण मोकळा करून घ्यायचा. तुम्ही किती पण प्रमाणात करा, किलोचा करा, किती पण करा, ही पद्धत करा तुम्ही, तुमचा बघा साबुदाणा मस्त असा मोकळा आणि छान असा बनवून तयार होतो. तर आपण याच्यामध्ये हे जे लाल मिरची घेतलेली ही टाकायची, ही थोडीशीच घ्यायची कलर पुरता, कलरसाठी घेतलेली मी ही. याच्यामध्ये आपण काहीच तळलेलं नाहीये, जिरं वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. बघा असं छान करून घ्यायचं. इथे मी गॅस बंद करते आणि हे जे मिश्रण आहे हे आपण त्याच्यात टाकून घ्यायचं. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं सगळं. म्हणजे काय होतं की सगळ्या साबुदाण्याला हा मसाला लागला जातो.
बघा, आता आपण इथे सर्व साबुदाणा टाकून घेतोय. माझी कढई बऱ्यापैकी मोठी आहे, तुमची जर छोटी असेल तर 2-3 बॅचमध्ये करा तुम्ही, म्हणजे मग छान असा परतला जातो साबुदाणा. बघू शकता तुम्ही किती छान मोकळा झालेला आहे. बघा, मस्त आलेला आहे, एक एक दाणा मोकळा झालेला आहे. या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही. बघा, तुमचा पण साबुदाणा मस्त असा मोकळा तयार होतो. बघा, अजिबात गचका झालेला नाहीये किंवा चिकट झालेला नाहीये. या पद्धतीने करा तुम्ही पण. आणि साबुदाणा भिजत घालत असताना कधी पण 2 पाण्याने धुवून घ्यायचा साबुदाणा. 2 पाण्याने धुतला की मग तो छान असा अर्धा इंच पाणी त्याच्यात ठेवायचं, तेवढा भिजल असा पाणी घालून भिजत घालायचा रात्रभर, मग छान असा मोकळा तयार होतो. आणि जर एखाद्या वेळेस तुमच्याकडून पाणी जास्त झालं, काही काही साबुदाणे पाणी हे करत नाही, शोषत नाही, तर मग काय करायचं, त्यावेळेस पाणी जर राहिलं तर मग ते पाणी निथळून घ्यायचं आणि एका कपड्यावर अर्धा ताससाठी फॅन खाली ठेवून द्यायचं. नाही तसं तर मग तुम्हाला जास्त घाई असेल तर मग पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं आणि फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे मग त्याच्यातलं पाणी ते हे होतं. हे बघा, आपला साबुदाणा इथे तयार झालेला आहे. त्याच्यावर मी झाकण ठेवते. झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेऊ. बघा, मस्त अशी आपली इथे तयार झालेली खिचडी आहे. बघा किती छान मोकळी झालेली, अजिबात कच्ची नाही राहिली आहे किंवा गटका नाही झालेला आहे, एक एक दाणा मोकळा झालेला आहे त्याचा. या पद्धतीने करा तुम्ही या एकादशीला. कलर पण बघा किती छान आलेला आहे.
किती मस्त एक एक दाणा मस्त मोकळा झालेला आहे आणि माझ्या घरच्यांनी खाल्ली आहे खिचडी ऑलरेडी, त्यांनाही खूप आवडली. आमच्या घरात सर्वांनाच आवडते. आम्ही असं काय म्हणतात, उपवास असला मग केला पाहिजे असं काही नाही, कधी पण करतो, कारण सर्वांना आवडते म्हणून. आणि तुमच्या घरात पण आवडत असेल सर्वांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. पण तो या पद्धतीने केला की मग खायला थोडा बरा वाटतो. जर त्याचा गटका झाला की मग तो थोडा हे वाटतं खायला. हे बघा, मस्त एक एक दाणा मोकळा झालेला आहे. बघा, इथे आपला साबुदाणा मस्त असा मोकळा झालेला आहे, मस्त असा सुटसुटीत होऊन मोकळा झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे. तर इथे आपण साखर पण वापरली आहे. काही काही जणांची साखर टाकली की मग त्याचा गटका होतो, तो इथे न होण्यासाठी मी इथे काही टिप्स तुम्हाला पण दिल्या आहेत, तर त्या नक्की फॉलो करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण लवकर भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत नमस्कार.